पुण्यातील वीरमाहेश्वर जंगम संस्था ही नेहमीच आपल्या उपक्रमांमुळे चर्चेत असते. समाजाच्या प्रत्येक सामाजिक कार्यात या संस्थेचा मोलाचा वाटा राहिलेला आहे. या संस्थेने अनेक वेळा समाजातील उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या सर्वच क्षेत्रातील मान्यवरांचा सन्मान करून एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. वीरमाहेश्वर जंगम संस्था यांच्या वतीने दरवर्षी वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन केले जाते. मात्र कोरोना काळानंतर प्रथमच भव्य असा वधूवर परिचय मेळावा आयोजित करण्यात आला होता. प्रशस्त हॉल, पार्किंगची व्यवस्था आणि परिचयासाठी अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात एक चर्चासत्र, जिथे प्रत्येक वधूवराने आपल्या मनातील भावभावना, अपेक्षा यांचा उलगडा हसत रमत आणि प्रश्न उत्तरांच्या माध्यमातून दिला. सर्वात विशेष बाब म्हणजे या सोहळ्याचे उद्घाटन पहिल्या पाच उपवधूवरांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून करण्यात आला. सोहळ्यात सहभागी झालेल्या पालकांना देखील प्रथमच इतक्या दिमाखदार सोहळ्याची अनुभूती आली. अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने हा सोहळा पार पडला. चला तर पाहूया या सोहळ्यातील काही क्षणचित्रे.
आज वीरमाहेश्वर जंगम संस्था Pune आयोजित राज्यस्तरीय जंगम वधूवर पालक परिचय मेळावा या ठिकाणी संपन्न होत आहे. कार्यक्रमाची संपूर्ण तयारी अत्यंत सुंदर आणि दिमाखदार या ठिकाणी झालेला आहे.
सप्रेम नमस्कार शिवशरणात. वीरमाहेश्वर जंगम संस्था यांच्यामार्फत ही सहावी वधूवर मेळावा आहे आणि मी एक सहा सात वर्षापासून ह्यांच्याशी चांगलं घनिष्ठ संबंध, ॲक्टिव्ह कार्यकर्ता म्हणून सामील आहे आणि नुकताच मी रिटायर झालो. त्यामुळं वीरमाहेश्वर जंगम संस्थेमध्ये व्हॉलेंटियर म्हणून शंभर टक्के काम करण्याची माझी तयारी आहे. त्या अनुषंगानं मी माझं नाव प्रकाश स्वामी, मी basically master of social work M S W केलेला आहे.
या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष महेश कुगावकरजी यांना विनंती करतो, कृपया आपण सर्वांनी व्यासपीठावरती येऊन दीपप्रज्वलन करून आजच्या कार्यक्रमाचा आपण आरंभ करीत आहे.
म्हटलं ना तुम्हाला.
जे मी नावं घेतलेले आहेत कृपया त्या उपवधूवरांनी स्टेजवरती यायचंय. पल्लवी भस्मारे, पूजा बाईकर, प्रशांत मारुती जंगम, शोभानु स्वामी, स्वतीत स्वामी, प्राजक्ता हिरेमठ. शाची साथ अज्ञानाचा अंधार जाळी समेटली ती वात, तेजू ज्ञानाचे पसरावे अवघ्या या जगात, दीप प्रज्वलनाने करूयात या कार्यक्रमाची सुरुवात. म्हणून या सर्व उपस्थित वधूवरांच्या हस्ते या ठिकाणी दीपप्रज्वलन संपन्न होतोय. आपल्या सर्वांना विनंती करतो की टाळ्याच्या गजरानं ह्या नवीन उपक्रमाचं आपण स्वागत करायचंय.
तू बुद्धी दे, तू तेज दे, तू नवचेतना आणि विश्वास दे, जे सत्य सुंदर सर्वदा आजन्म त्याचा आस्वाद दे. अज्ञानातून तिमिराकडे घेऊन जाणाऱ्या, अज्ञानरूपी अंधकार दूर करून ज्ञानरूपी प्रकाश देणाऱ्या या समईच्या दातृत्वाला अभिवादन करण्यासाठी आपण या ठिकाणी या कार्यक्रमाला दीपप्रज्वलन करून सुरुवात करीत आहे. परम परमरहस्य ग्रंथाच्या माध्यमातून ज्यांनी मानवी जीवनाचं रहस्य उलगडलं असे परमरहस्य ग्रंथाचे संपादक जरी म्हणलं आणि जे आपल्या सबंध वीरशैवांवरती एक उदार आणि मोठा उपकार केला असं म्हणलं तर वावगं ठरणार असे मन्मथ माऊलींच्या प्रतिमेला पुष्पमाला अर्पण करून या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करीत आहे.
वीरमाहेश्वर जंगम संस्था Pune च्या वतीने आज हा सहावा वधूवर परिचय मेळावा संस्थेच्या वतीनं आयोजित केला आहे. त्यानिमित्तानं उपस्थित सर्व महाराष्ट्रातून आलेले मान्यवर, वधूवरांचे पालक आणि वधूवर बंधू भगिनींनो, या संस्थेच्या वतीनं अनेक उपक्रम राबवले जातात. त्यापैकी हा वधूवर परिचयाचा हा सहावा उपक्रम आहे. यापूर्वी पाच उपक्रम घेतले. कोविडच्या काळामध्ये एक ऑनलाईन पद्धतीने घेतला आणि यासाठी एक आपण वेबसाईट पण निर्माण केलेली आहे, जे त्याच्यावर नोंदणी करतील त्यांना एक वर्षाकरता त्या वेबसाईटवर आपल्याला वधू किंवा वरांची माहिती मिळू शकेल आणि त्या माध्यमातून तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधून तुमचा पुढचा हे कार्यक्रम तुमचा राबवू शकता, जाऊ शकता, मुलं मुली पाहू शकता प्रत्यक्षपणे.
आता या ठिकाणी जास्तीत जास्त नियोजित वधूवर चांगल्या पद्धतीनं एकमेकाशी समजून घेऊन खूप चांगल्या पद्धतीनं चांगलं जास्तीत जास्त या कार्यक्रमानिमित्त लग्न आपली जुळावे ह्याच कार्यक्रमात मी माझ्या वतीनं अभिषेक ग्रुपच्या वतीनं शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.
शिवशरणार्थ. सर्वप्रथम जे आता ते वधूवरां आलेले आहेत आणि त्यांचे पालक, हे सर्वांचं मी स्वागत करतो. करोनामुळे आम्ही गेले दोन तीन दोन ते तीन वर्ष कार्यक्रम घेतले नव्हते. जे काही कार्यक्रम घेतले ते खूप छोटे मोठे कार्यक्रम असायचे आणि त्यामुळं जो रुद्रपठणाचा जो कार्यक्रम झाला त्याच्यानंतरचा हा मोठा पहिलाच कार्यक्रम आम्ही आत्ता घेत आहोत.
आज आपल्या व्यासपीठावर गुरुराज चरंदीमठ साहेब भेटले लाभलेले आहेत. खरंच खूप भाग्य आहे आपलं. त्यांचंही खूप योगदान असतं. कुठलेही जगद्गुरू असू द्या, धार्मिक कार्यक्रम असू द्या, उद्योजकांचा कार्यक्रम असू द्या, सदैव ते उपलब्ध असतात. आमचे त्रिंबकदादा लोखंडे हे सर्वात ज्येष्ठ सदस्य आमचे आहेत. वय वर्ष त्यांचं आता पंच्याहत्तर आहे, एकोणऐंशी वर्ष त्यांचं वय आहे, पण तरी पण त्यांचा उत्साह जर तुम्ही पाहिलात तर खूप उत्साह, त्यांच्याकडे बघून आम्हाला ऊर्जा मिळते आणि मग आम्ही काम करायला आम्हाला खूप प्रोत्साहन मिळतं. रुद्रपटनाचा जेव्हा कार्यक्रम जेव्हा झाला तेव्हा दादा लोखंडे पंच्याहत्तर वर्षाचे होते आणि त्या काळात सुद्धा त्यांनी इतकी धडपड केली होती आणि कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी खूप मोठं त्यांचं योगदान होतं. तसंच आमच्या अनिताई स्वामी त्या पण खूपच उत्साही असतात, म्हणून आम्ही त्या दोघांना आमचे एक आदर्श म्हणून आम्ही त्यांना व्यासपीठावर मान देणं आमचं कर्तव्य आहे. आणि त्यांच्यामुळेच एक ते जर नसतील तर आम्ही सर्वजण अपूर्ण असतो.
आजची जी तुम्ही वधूवर मेळाव्यासाठी देणगी मूल्य भरलेलं आहे, हे देणगी मूल्य या आपल्या एका वर्षापर्यंत ग्राह्य धरण्यात येईल. आणि जे वधूवर हजर आहेत आत्ता फर्स्ट कम फर्स्ट या बेसिसवर आत्ता जे अवेलेबल आहेत वधूवर त्यांना आपण प्राधान्य देणार आहोत. हजर नसलेले वधूवर, काही वधूवर काही कारणामुळे येऊ शकले नसतील तर त्यांचं पालक आले असतील, त्यांचे बायोडेटा वधूवरांचा परिचय झाल्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला करण्यात येईल. आणि याच नंतर जे पुनर्विवाहित घटस्फोटित वधूवरांचे देखील आपण परिचय मेळावा ठेवणार आहोत, तो सर्वात शेवटी यांचा वधूवर मेळावांचा झाल्यानंतर तो वधूवर मेळावा आपण ठेवण्यात आलेला आहे.
हे जे वधूवर आहेत यांचा जीवनक्रम असा आहे की पहिलं बालपण, नंतर शिक्षण आणि त्याच्यानंतर नोकरी, हा एक त्यांच्या जीवनाचा टप्पा झालेला आहे. आणि दुसरा टप्पा आता विवाह हा सुरू होणार आहे. जेवढा तो महत्त्वाचा होता तेवढाच हाही महत्त्वाचा आहे. आणि लग्न झाल्यानंतर ते यशस्वी होणं, टिकून राहणं ते आवश्यक आहे. तर त्याप्रमाणे जेवढा वैवाहिक काल जो असतो तो प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारे यशस्वी करता येतो. महत्त्वाचं म्हणजे लग विवाह झाल्यानंतर जर आपली जी कुटुंब संस्था आहे, ही जी संस्कृती आहे आपली, आपल्या देशाची ती संस्कृती आहे आणि ती टिकवणं आवश्यक आहे. आणि कुटुंब हे टिकवण्यासाठी विवाह संस्था आपली जी वैवाहिक जीवन आहे ते सुद्धा यशस्वी झालं पाहिजे. त्यासाठी काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत, त्या म्हणजे आपली निवड असणं. आपली जी वधू आणि वरांची जी निवड असते, आपली सहचरी आणि सहचर ही जी निवड असते ती योग्य जर झाली तर ते जीवन जास्त यशस्वी होऊ शकते. दुसरी गोष्ट म्हणजे विवाह झाल्यानंतर सुद्धा आपल्या जीवनामध्ये जे सुखदुःखाचे प्रसंग असतात, संघर्षमय जीवन असतं, नोकरी असतात, व्यवसाय असतात, याच्यामध्ये एकमेकांना समजून घेऊ आणि वेळ प्रसंगी आवश्यक असल्यास तडजोडी करून आयुष्य आपल्याला पुढे घेता येतं आणि ते जीवन आपण चांगल्या प्रकारे जगू शकतो.
मित्रांनो, एक काळ असा होता एक पंधरा वर्षापूर्वीचा की आमचा समाज असा एवढा इतका एकत्र नव्हता किंवा एवढ्या संस्था कार्यरत नव्हत्या. आम्हाला आमच्या मुलांसाठी मुलगी शोधताना दुसऱ्या समाजाच्या लोकांना सांगायला लागायचं की बाबा जंगम समाजासाठी तुम्ही मेळावा घ्या. परंतु काळ बदलला तशा वेगवेगळ्या शहरामध्ये आमच्या समाजाच्या संघटना काम करतात. मग त्याच्यामध्ये स्नेह मेळावे असतील, वधूवर मेळावे असतील, दीक्षाविधी असेल, जंगम जोडो अभियान असेल, अशा ठिकाणी मी वैयक्तिकरित्या हजेरी लावत असतो. तर खऱ्या अर्थाने आमचा समाज आता जागृत झालेला आहे.
नंतर आपली माहिती सांगायची आहे. प्रथम त्यांची माहिती वाचून दाखवतो. Pooja Jayant Waikar, M B N number आहे थ्री नाईन डबल सिक्स. त्यांचा पूर्ण पत्ता आहे गिरिजा महालक्ष्मी हाऊसिंग सोसायटी, गल्ली नंबर एक, आनंदनगर, सिंहगड रोड, Pune एक एकावन्न. त्यांची जन्मतारीख आहे पाच डिसेंबर एकोणीसशे पंच्याण्णव आणि त्यांचं शिक्षण आहे बारावी commercial art, fine art, graphic designing and social marketing diploma. त्यांची उंची आहे चार फूट सात इंच आणि त्यांचा स्वतःचा व्यवसाय आहे. छंद आहे पेंटिंग, हस्तकला, ट्रॅव्हलिंग आणि ट्रॅकिंग. मी त्यांना विनंती करेन की त्यांनी उभं राहून आपल्याविषयी सांगावं, आपल्या अपेक्षांविषयी बोलावं.
नमस्कार, माझं नाव पूजा वाईकर आणि मी स एक आर्टिस्ट आहे. मला कला आणि याच्यामध्ये खूप इंटरेस्ट आहे, त्यामुळे मी माझं करिअर पण त्याच्यामध्येच केलं आहे. आता मी जॉब करते ॲडव्हर्टायझिंग आणि ब्रँडिंगमध्ये. तसंच मी स्वतःचा फ्रीलान्सिंग बिझनेसही करते थोड्याफार लेवलवर.
नमस्ते. सॉरी, मुझे मराठी नहीं आता है, अ, तो समझ में तो आता है जो सब लोग बात करते हैं, तो मैं हिंदी या इंग्लिश में मेरे बारे में बोलूँगी आपको. I am Basava Bhanu. मैं रिलायंस इंडस्ट्रीज़ में as a voice voice artist करके काम करती हूँ and as a freelancer I R C T C, P M office, Aditya Birla finance and some ads के लिए भी मैं वॉइस दे चुकी हूँ एंड वो करती हूँ. एंड मैं नॉर्मल सिंपल फैमिली से हूँ जो who respects the family values and I expect the same whomsoever come like as a partner in my life. And as a hobbies, like as a hobby voice artist हूँ तो मैं डिफरेंट डिफरेंट कैरेक्टर्स के लिए डब करती हूँ. That is also like a hobby for me.
मी माझं बी ई इलेक्ट्रिकल कंप्लीट झालेलं आहे आणि मी कस्तुरी फाउंड्री प्रायव्हेट लिमिटेड कागल एम I D सीमध्ये काम करतो आहे. तसंच माझं इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टरचं पण काम करतो आहे आणि माझी हॉबी रिडिंग आणि as well as solar panel वगैरे इलेक्ट्रिकल कॉ कॉन्ट्रॅक्टर लायसन असल्यामुळे मी त्यामध्ये काम करतो आहे. आणि माझी अपेक्षा ॲटलिस्ट ग्रॅज्युएट तर कंप्लीट असावी, मग कोणत्याही क्षेत्रात असले तरी चालू शकते, काही प्रॉब्लेम नाही.
मी प्रॉपरली यवतमाळ डिस्ट्रिक्टचा आहे, मुकुटबन म्हणून एक गाव आहे, तिथला आहे मी ॲक्च्युली. तर इथे सात वर्षापासून मी I T इंडस्ट्रीमध्ये काम करतो आहे. सध्या मी ओपस टेक्नॉलॉजी कंपनी आहे येरवड्याला, कॉमर्स I T park, तिथे जॉबला आहे.
नमस्कार, माझं नाव नितीश वैजनाथ स्वामी. मी प्रॉपर लातूरचा, राहायला इथे आंबेगावला आहे. माझं शिक्षण बी ई सिव्हिल झाले आणि मी सध्या कल्पतरू लिमिटेड म्हणून कंपनी आहे, बाणेरला साईट चालू आहे, तिथे सध्या जॉब करतो आहे.
नमस्कार, माझं नाव ओमकार शशिकांत मठपती. मी प्रॉपर सोलापूरचा आहे, पण पुण्यात राहतो आहे आता जॉबसाठी घरच्यांसोबत, आईवडील आहेत सोबत. माझं शिक्षण बी ई मेकॅनिकल झालेलं आहे. मी मॅग्ना स्टिअर कंपनीत as a senior design engineer म्हणून काम करतो. ऑटोमोबाईल कंपनी आहे.
सांगावं.
शिवशरणात. माझं नाव धनश्री सतीश जंगम. अ, माझं होमटाऊन आहे ते नाशिक डिस्ट्रिक्टमध्ये सटाणा. But me after tenth for education purpose मी पुण्यातच आहे. आफ्टर टेन्थ मी डिप्लोमा केला, डिग्री केली कम्प्युटर इंजिनिअरिंग बी ई. त्याच्यानंतर मी एम टेक पण केलं आहे data with data science specialization. Just आत्ताच यावर्षी माझं मास्टर्स कंप्लीट झालं आहे आणि मी आत्ता just before a month job start केली आहे. माझं पॅकेज सिक्स पॉईंट फाय आहे. अ, माझ्या हॉबीज, हां, मी डेटा सायंटिस्ट म्हणून वर्क करते आहे. माझ्या हॉबीज, मला ट्रेकिंग आवडतं, क्लासिकल डान्सिंग, कथक मी अजून लर्न करते आहे. की पुण्यातलं हवं वगैरे, Pune, Mumbai, Nashik, U S, U K, Australia, anything. I <laughs> am open to everything. फक्त अ, माझ्या मॉम डॅडच्या जे अपेक्षा असतील त्या असतील. या, thank you.
Okay, मी एक प्रश्न विचारू का?
हां, शुअर.
तुम्ही सगळी सिटींचीच नावं घेतलीस आणि फॉरेन कंट्रीजची, जर खेड्यातलं असेल तर?
हो, I am open for everything.
Okay, that's good.
माझं नाव श्रद्धा महेशकुमार स्वामी आहे. मी एम ए इंग्लिश कंप्लीट केलेलं आहे.
अ, माझं नाव अमृता स्वामी आहे. मी परभणीवरून आहे. माझं इंजिनिअरिंग झालेलं आहे. सध्या मी एस ए पी कन्सल्टंट आहे टेक महिंद्रा कंपनीमध्ये.
मी डॉक्टर पल्लवी सुभाष भस्मारे. माझी जन्मतारीख सहा तीन एकोणीसशे शहाण्णव. मी फिजिओथेरपीमध्ये करिअर केलेलं आहे, पण मी side by side image consultancy म्हणून आत्ता ग्रो करायचा विचारात आहे.
माझं नाव सुनील स्वामी. मी मूळचा तुळजापूर तालुका, दहिटणा म्हणून एक खेडेगाव आहे आणि अगदी सोलापूरपासून पन्नास किलोमीटर आमचं गाव आहे आणि सध्या मी पुण्यामध्ये धायरी परिसरामध्ये राहतो.
मी माझं मुळगाव म्हसळा रायगड रायगडमधून आहे.
मी गेली पाच ते सहा वर्ष Pune त कार्यरत आहे. बजाज फायनान्समध्ये या कंपनीमध्ये कार्यरत आहे as a senior unit unit manager.
नमस्कार सर्वांना. अ, माझं नाव नम्रता मठपती आहे आणि माझं इलेक्ट्रॉनिक इंजिनिअरिंग झालं आहे.
माझं नाव आहे शरयू रवींद्र मलमकर. मी बे काटोलची आहे, जिल्हा नागपूर. माझं रिसेंटली ट्वेंटी टूमध्येच एम एस सी झालेलं एन्व्हायरमेंटल सायन्समध्ये आणि त्याच सब्जेक्टमध्ये माझं नेट पण झालं लास्ट इयर आणि सेट पण क्वालिफाईड झाले.
माझं नाव कल्याणी महेंद्र आरणकर. मी आरणीची आहे, यवतमाळ जिल्हा. माझं शिक्षण एम एस सी बॉटनी झालेलं आहे.
मी रोहिणी कुंदरगिमठ, मूळची मी कर्नाटक मुधोळ इथली आहे.
You can think.
संपूर्ण गाड्या वातानुकूलित असतात. आणि तसेच नागेश स्वामी, भवरोगावरती जो उपाय करण्यासाठी औषध लागतं ते मेडिकल फाउंडेशनचे लातूरचे अध्यक्ष आहेत. एकदा या तिघांसाठी जोरदार टाळ्या वाजवायचं आहे. आणि तसेच संतोष कोळे स्वामी हे सुद्धा एक सुप्रसिद्ध उद्योजक आहेत. म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
तुम्हाला काय कुठला पदार्थ आवडतो आणि तो करता येतो का?
तर थोड्या वेळात कृती विचारणार आहे, त्यामुळे समजून उत्तरं द्या.
थोडक्यात सांगायचं झालं तर मला पुरणपोळी सोडून बाकी सगळं येतं.
हो, व्हेरी गुड.
आणि
Sirach needed.
गेले सहा सात वर्ष जसं घर सोडून बाहेर आहेत आम्ही, त्याच्यामुळे आम्हाला घरची आठवण येतेच. त्याच्यामुळे मी स्वतःच आईकडून थोड्या थोड्या गोष्टी शिकून घेतलेल्या आहेत.
खाण्यामध्ये जर सांगायचं झालं तर मला पुरणपोळी एक आवडते आणि एक दुसरं म्हणजे एक बटाट्याची भाजी एक आहे, ती एक आवडते. तर पुरणपोळी तर मला काही करता येत नाही, पण बटाट्याची भाजी ती करता येते मला.
Very good. Sandwich खाऊ शकतो, काहीच हरकत नाही, चपाती नाही आली तर.
अ, मी स्वतः खूप मोठी फूडी आहे, त्यामुळे मला स्वतःला सगळे पदार्थ बनवताही येतात आणि मला खायची स्वतःची आवड आहे आणि मी सगळ्यांना आवडीने खाऊही घालते.
Very good.
अ, मला पावभाजी आवडते. सो मला ती बनवायला पण येते आणि मला सगळा स्वयंपाकसुद्धा बनवायला येतो.
गुड.
ॲक्च्युली मला सगळंच आवडतं खाण्यासाठी आणि माझं इंस्टाग्रामला एक पेजसुद्धा आहे होममेड मेन्यूज. त्यामध्ये मी जे जे मेन्यूज बनवलेले आहेत स्वतः, तर ते मी पोस्ट केलेले आहेत. तर मला सगळंच बनवता येतं.
Very good. चांगली गोष्ट आहे.
अ, मला कुकिंग आवडते. मी बनवते पण सगळं एक्सेप्ट चहा. मला अजून चहा परफेक्ट नाही बनवता येत.
चहा सोपा आहे, जमून येईल कधी.
तुम्ही फिटनेससाठी काय करता?
फिटनेससाठी म्हणलं तर मला मुळात स्पोर्ट्सची आवड आहे. मी शाळेत, कॉलेजमध्ये असताना स्पोर्ट्समध्ये भाग घ्यायचे.
मी स्कूल आणि कॉलेजमध्ये माझ्या टीमला रिप्रेझेंट केलेलं आहे क्रिकेटमध्ये. त्याच्यामुळं माझा अगोदरपासून फिटनेस चांगला होता. आता तेवढा मेंटेन नाही राहिला, पण मी सध्या फिटनेससाठी वॉकिंग वगैरे करतो.
सपोर्ट हा काही नाही, बस एकमेकांना पूर्ण करण्यासाठीचा दुसरा वर्ड मी सम सांगू शकेल. कारण जर माझ्या वडिलांनी माझ्या आईला सपोर्ट नसता केला तर बारा लोकांच्या जॉईंट फॅमिलीमध्ये न माझी आई पूर्ण पुरली असते न वडील. त्याच्यामुळे त्यांच्यासाठी एकमेकांना पूर्ण करणं हे सपोर्ट होतं.
Thank you. Good.
Support in the sense, जर मी कुठे कमी पडत असेल तर त्याने मला पूर्ण करावं, ॲज she said. आणि yes, as you rightly said की अ, दोघंही जॉब करत असेल तर असं नाही की नाही का मीच सगळी घरातली कामं केली पाहिजे किंवा त्यानेच सगळं केलं पाहिजे, असं काही नाही. दोघांनी वाटून घर चालवून गेलं तर ते सपोर्ट आहे.
हां, ॲक्च्युली लाईक स्वयंपाक करणं, घरातले कामं, I guess हे बेसिक लाईफ स्किल्स झालेत. ते जेंडरला प्रेफरेबल नाही राहिले आहेत आता की मुलींनीच केले पाहिजे, मुलांनीच केले पाहिजे. ती रिस्पॉन्सिबिलिटी दोघांची आहे, तर ते केलंच पाहिजे. आणि तुम्ही जर त्या गोष्टीला सपोर्ट बोलताय तर that's very difficult, कारण सपोर्ट तर तुमचा ॲक्च्युअल तुमचे जे क्रिसिस येतात, suppose X Y Z person job करताय तर जॉबमध्ये काहीतरी इश्यूज आले किंवा मेंटली काही इश्यूज आले, तर त्या गोष्टीत तुम्ही किती सपोर्ट करताय, that will be the that will be the support. त्या त्या गोष्टीला आपण सपोर्ट बोलू शकतो. बट जर तुम्ही असं बोलता की बेसिक लाईफ स्किल्स ज्या आहेत त्याच्यामध्ये मी हेल्प करतो तुला थोडीशी, that is not, that is the fifty fifty responsibility of both of them. So ते करायचंच आहे आणि बाकी गोष्टींमध्ये सपोर्ट असलाच पाहिजे इन एव्हरीथिंग.
की त्यांना
दिवस मिळाले तुमच्या हातामध्ये आहेत आणि प्रवासाला जायचंय, तर कुठे जाल आणि कसे जाल?
मी सुरुवात करू का?
ते डिपेंड्स असेल पार्टनरच्या चॉईसवर. जर मला पर्सनली विचारलं, जर स्पिरिच्युअल असेल आणि आम्हा दोघांची आवड निवड जमत असेल तर स्पिरिच्युअली आम्हाला आपल्या इंडियातल्या ज्या ज्या स्पिरिच्युअल ठिकाणं आहेत तिथे जायला आवडेल, तिथल्या वाईब्स एन्जॉय करायला आवडेल. किंवा आणि जर तो स्पिरिच्युअल नसेल तर मग आम्हाला असे वेगवेगळे ऑप्शन्स असतील, मग तिथे स्काय डायव्हिंग, स्कुबा डायव्हिंग असे ॲडव्हेंचरस स्पोर्ट्स एन्जॉय करायला पण आवडेल.
मला काही ट्रॅव्हलिंगचा काही सवय नाही याच्यानंतर मी, कारण त्याच्यामुळं जी पार्टनर असेल ती जिथं म्हणसेल तिथं जाऊ शकतो.
ग्रेट. मुलींनी या गोष्टीची नोंद घ्यायची. हा.
नाही, माझं तरी जर समजा कुठे जायचं असेलच तर मी तिला विचारेल की तूच सांग कुठे जायचं आहे.
पण त्याच्या ती जिथे तो जो जो पण प्लेस मग तो कुठलाही असो, महाराष्ट्रातील असो या बाहेरचा असो, तो तिने ठरवावा, तिच्यासोबत जायचं, दोन दिवस एन्जॉय करून यायचं. पण त्याच्यानंतर मला एक दिवस कुठे जायचं असेल तर तिने अडवायचं नाही.
हे अजून पुढचं, ह्याची मुलीने नोंद घ्यायची आहे.
मी
ॲग्री. नाही नाही, this is just a fun. We are not pulling anybody's leg. We just want to come out of you. We just want that your thought to express to the people, right?
माझ्या मते आपल्याला कुठेतरी फिरायला जायचं आहे तर मग दोघांचंही डिस्कशन गरजेचं आहे की अगोदर त्याचं म्हणजे कोणत्या ठिकाणी जायचं आहे किंवा तिथं काय स्पेशालिटीज आहेत किंवा वेदर कसं आहे, या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करून मग गेलं पाहिजे. आणि तुम्ही जो क्वेश्चन विचारला त्यामध्ये दोघंच जायचे की सगळी फॅमिली जायचं आहे, हा तुम्ही म्हणजे
अजून छान. <laughs> Yes, this is point to be noted, right?
प्रश्न असा होता की लो पॅकेजची मुलं असतील तर आम्ही बायोडेटा किंवा त्या मुलाला ॲक्सेप्ट करू का? तर हो.
Biodata रिजेक्टमध्ये जाईल की मध्ये जाईल हा प्रश्न होता पहिला.
नाही. नाही. सगळ्यात पहिला बायोडेटा आणि तो मुलगा माणूस म्हणून कसा आहे हे बघण्या, म्हणजे माझ्याकडून तरी ते त्याला जास्त महत्त्व आहे. आणि पैशाचंच म्हणाला किंवा पॅकेजचं जरी म्हणालो तरी नोकरी आज आहे किंवा उद्या नाही किंवा सेम रिसेशन्स वगैरे येत आहेत आत्ता सध्या, तर फक्त एक बेसिक एज्युकेशन हवं की कुठल्याही परिस्थितीमध्ये पुन्हा उभं राहता आलं पाहिजे. आणि जर सी अगेन it's म्हणजे मी वर्सेस तो असं नसणार आहे, आम्ही दोघं मिळून असणार आहे. सो त्याचं इन्कम आणि माझं इन्कम किती येतं आहे याच्यापेक्षा दोघांचं मिळून इन्कम किती येतं आहे आणि त्याच्यात आमच्या बेसिक गरजा भागून पुढच्या फ्युचरसाठी सेविंग किती होतं आहे याला जास्त महत्त्व आहे.
माझा प्रश्न अगदी सोपा आहे की रात्री तुम्ही किती वाजता झोपता आणि सकाळी किती वाजता उठता? खरं खरं सांगायचं. प्रियांका.
रात्री दहा साडेदहा आणि सकाळी सात सात वाजता उठते.
मला असं आधीपासूनच सवय आहे, म्हणजे जेव्हा माझी आई अभ्यास घ्यायची तर मी काय करायची, आठ वाजले की <laughs> झोपून जायची. मग मला मम्मी उठवायची की उठ उठ जेवण कर मग झोप. तर मला आधीपासूनच लवकर झोपायची सवय आहे, तर मी हार्डली साडेदहापर्यंत झोपून जाते. नाहीतर नॉर्मली मुलींची सवय अशी असते की आत्ता रिसेंट की बारा एक कधी दोन झोपायचं, सिरीज बघायची, असं नाही आहे माझं. आणि सकाळी उठायची सवय आहे लवकर सहापर्यंत.
ओके.
आयडियली दहा ते पाच शेड्यूल असायला हवं, आठ तासाची झोप हवी. अ, पण सध्या अम, अकरा ते सात असं माझं शेड्यूल आहे. सो
ज्योतिताई, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही बरेच प्रश्न असे डीप विचारताय, तुम्ही सुनबाई तर शोधत नाही ना की जावई?
नाही, मी अजून म्हणजे जावई तर मी शोधत आहे, नो डाऊट. सुनबाई नाही शोधत आहे अजून, कारण का माझा मुलगा लहान आहे. माझी मुलगी अमेरिकेत असते.
आणि नाही, इथे नाही शोधत आहे मी, नाहीतर मी नाव नोंदणी केली असती. <laughs> ह्याच्यापेक्षा चांगला प्लॅटफॉर्म मला मिळाला नसता. Thank you everybody.
नमस्कार शिवशरणात. आभार प्रदर्शनाच्या अगोदर एक सर्वांना सूचना आहे की जे बायोडेटे आता आलेले आहेत ते लवकरच अपडेट होतील आपल्या वेबसाईटवर. त्यानंतर थोड्याच दिवसात तुम्हाला एम बी एन नंबर मिळ मिळण्यात येईल. त्या नंबरद्वारे तुम्ही तुमचा ईमेल, तुमचा फोन नंबर अपडेट करायचा असेल तर वेबसाईटवर करू शकता. ज्या कोणाला तो नंबर मिळाला नाही, थोड्याच दिवसात तुम्ही संस्थेशी संपर्क साधायचा आहे, तिथून तुम्हाला एम बी एन नंबर देण्यात येईल. त्याच पद्धतीनं अनेक अडीअडचणींना सामोरं जाऊन आमच्या सर्व ॲक्टिव्ह सदस्यांनी, तर महेश काकांनी जसं सोम सोमनाथ काकांनी सांगितलं तसं महेश काकांनी एक माळ गुंफलेली आहे, त्या सर्व आमच्या ॲक्टिव्ह सदस्यांनी अडीअडचणी सांभाळून, आपली कामं सांभाळून आजचा कार्यक्रम संपन्न केला, त्यासाठी सर्वांचे मनपूर्वक आभार. आणि आज उपस्थित राहिलेले सर्व वधूवर, त्यांचे पालक, आपण देखील उत्स्फूर्त प्रतिसाद दिलात त्याबद्दल संस्थेतर्फे आपलेही सर्वांचे आभार, मनपूर्वक धन्यवाद.
मी सर्वांची क्षमा मागतो. फक्त या ठिकाणी तीन सत्कार आपण करणार आहे, कारण हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी या लोकांचे खूप मोठे कष्ट आहेत. म्हणून मी गुरुराज चरंती चरंतीमठ सरांना विनंती करतो की कृपया आपण स्टेजवरती यायचं आणि ह्या कार्यकर्त्यांचा सन्मान आपल्याला करायचा आहे. सर्वप्रथम मी आज ज्यांनी अत्यंत एकदम स्पष्ट आणि स्वच्छ आणि सुंदर अशा आवाजामध्ये प्रत्येकाचा परिचय करून दिला असे वेदमूर्ती गजानन स्वामी यांचा सन्मान करण्यासाठी मी गुरुराज चरंतीमठ सरांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान करायचा आहे. आपण फक्त टाळ्या जरी वाजवले तरी पुष्कळ आहे आमच्यासाठी. दाद द्या, प्रतिसाद द्या आणि जमलंच. हॅलो. त्यानंतर ओंकार स्वामी भस्मारे यांचंही सन्मान मी चरंतीमठ सरांना विनंती करतो की, आणि कुमारी पल्लवी भस्मारे यांनाही विनंती करतो की त्यांनीही सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. आणि सर्वांनी बघितलं की पराग स्वामी दोनपर्यंत वरती नव्हतेच सभागृहामध्ये, ते कुठं गायब झाले होते, कार्यक्रम संस्थेचा पण तेच दिसत नव्हते. आम्ही सगळ्यात पहिलं जेवायला गेलो, तिथं व्यवस्था ते करत होते. म्हणून मी त्यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. पराग स्वामीजी यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी सन्मानाचा स्वीकार करायचा आहे, कारण ही व्यक्ती सदैव प्रसिद्धी परान्मुख राहते. सरांचं राईट हँड म्हणलं तरी वावगं ठरणार नाहीये, कारण सरांचं निम्म भार ही व्यक्ती सदैव कमी करत असते. जसं श्रीरामाला लक्ष्मणासारखा भाऊ लाभला, तसं कलियुगामध्ये महेश स्वामीजींना पराग स्वामी लाभले असं म्हण.
<clears throat> मी आता विनंती करतो श्रीयुत अमोल स्वामी, बीडचे युवा कार्यकर्ते, जंगम समाजाचे युवा कार्यकर्ते, त्यांनी कृपया स्टेजवर यावं आणि आपला सत्कार स्वीकार करावा. आणि मी भीमाशंकर पोहेकर स्वामींना विनंती करतो की कृपया अमोल स्वामी यांचा सत्कार करावा.